श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami Krupa चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. काही अडचणींमुळे मी यूट्यूब चॅनलवर स्वामींचे व्हिडिओ पोस्ट करू नाही शकले. खूप दिवसानंतर आज गुरुवारी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. दोन तीन दिवस झाले तब्येत ठीक नसल्यामुळे माझी एक मैत्रीण मला भेटायला आली आणि तिने अचानक मला म्हणाली की अगं जयश्री, चल आपल्या घराजवळ स्वामींचं मठ आहे, तिकडे दर्शन घेऊया आणि तुलाही बरं वाटेल आणि मीही बऱ्याच दिवसापासून मठात गेली नाही आहे. तर मी काहीही न विचार करता लगेचच गाडी काढली आणि येऊरला आम्ही दोघी मैत्रिणी गेलो. येऊरला जाताना आम्ही स्वामींचं नामस्मरण घेतलं आणि इतकं बरं वाटलं. आणि येऊरला इतकं निसर्गरम्य ठिकाण आहे येऊर, तर तुम्ही नक्कीच तिकडे व्हिजिट द्या आणि स्वामींचं दर्शन घ्या. जसं आपण येऊरच्या इथं चढतो तर पहिलेच आपल्याला येऊरचा कट्टा लागतो. हे बघा, सरळ सरळ जायचं आहे, सोपा रस्ता आहे, कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही आणि तसाच मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दिला आहे. पुढे न्यू पूजा स्टोअर येतं, नंतर गाईचा गोठा येतो आणि दोन रस्ते येतात. एक रस्ता आहे एक्झोटिका रेस्टॉरंटमध्ये जातो आणि एक आपल्या स्वामींच्या मठाकडे जातो. त्यामुळे राईटला न जाता आपल्याला लेफ्टला जायचं आहे. लेफ्टला सरळ सरळ गेल्यानंतर तिकडे तुम्हाला टी टी क्लब मिळेल, तर त्याच्याही पुढे जायचं आहे. तिथं बॉम्बे डक हॉटेल मिळेल राईट साईडला आणि लेफ्ट साईडला टी टी क्लब मिळेल. त्यानंतर शामियाना रेस्टॉरंट मिळेल. शामियाना रेस्टॉरंट जिथं आहे तिथं लेफ्ट साईडला शामियाना रेस्टॉरंट जिथं आहे तिथं पण दोन रस्ते आहे. तर लेफ्ट साईडचा रस्ता रेडिओ लिलीकडे जातो आणि जो सरळचा रस्ता आहे तो स्वामींच्या मठाकडे जातो. तर सरळ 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 जायचं, त्यानंतर तुम्हाला बसस्टॉप, येऊरचा बसस्टॉप लागेल. बऱ्याच वेळेस तिथं बस उभ्या पण दिसतील, कधी कधी नसता पण. तर आता एक बस दिसते बघा, तर ती तिकडे पण दोन रस्ते आहे. सरळ न जाता राईट साईडला तुम्हाला स्वामींचा मठाचा असं बघा श्री स्वामी समर्थ मठ असं ॲरो दाखवला आहे. तर त्या ॲरोकडे दोन तीन मिनटं झाले की लगेच लेफ्ट साईडला स्वामींचं मठ आहे. सरळ सरळ आम्ही गाडी नेली आणि लगेचच तिकडे स्वामींचं मठ आम्हाला दिसलं. राईट साईडला आम्ही गाडी उभी केली आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला गेलो.
तिथं गेल्यानंतर आम्ही थोड्या वेळ मेडिटेशन केलं. मनाला खूप बरं वाटलं. खूप दिवसानंतर स्वामींच्या मठात आलो होतो. स्वामींना प्रार्थना केली की ही सेवा आमच्याकडनं अखंड करून घे. त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना केली आणि जी माझ्याबरोबर मैत्रीण आली होती ती पण खूप स्वामी भक्त आहे. ती पण उपवास वगैरे करते, स्वामी चरित्र वाचते, श्री गुरु लीलामृत वाचते. मीही श्री गुरु लीलामृत वाचायला घेतलेलं आहे. मनाला खूप शांती मिळते. असंच हा प्रवास चालू राहू दे हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि ज्याला पण मठामध्ये यायचं असेल तर ह्या रस्त्याने तुम्ही आलात तर तुम्हाला स्वामी नक्कीच नक्कीच भेटतील आणि तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. कारण की मला पण भरपूर अनुभव आलेले आहेत. मध्ये थोड्या वेळ मी थोडं हे झालेली की तब्येत बरी नसताना मी येऊ नाही शकली, तर स्वामींची मी माफी मागते आणि असाच हा प्रवास चालू राहू दे, चालू राहू दे, चालू राहू दे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी अशीच सेवा आमच्याकडनं करून घ्या ही पुन्हा पुन्हा मी तुम्हाला प्रार्थना करते आणि सर्वांना सुखी राहू द्या ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू